भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता सोलापुरातील होम मैदानावर होणार आहे.
भाजप आणि महायुतीकडून लोकसभा निवडणुकीत प्रचाराचा धडाका लावण्यात आला आहे. सोलापूर शहर मध्यसह सोलापूर शहर उत्तर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर मंगळवेढा तसंच मोहोळ या विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतर्फे कॉर्नर बैठका, गावभेटी, लाभार्थ्यांशी संवाद, मतदारांच्या भेटी सुरू आहेत. यावेळी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. सोलापूरसह देशाचा सर्वांगीण विकास करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्धार मतदार वर्गातून व्यक्त होत आहे. याच प्रचाराचा भाग म्हणून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता सोलापुरातील होम मैदानावर होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर शहर जिल्ह्यासह देशाच्या विकासाचं व्हिजन ऐकण्यासाठी सोलापूरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन भाजपकडून करण्यात आलं आहे.